आज शाळेमध्ये दुपारच्या सुट्टीच्या एक तासामध्ये मुलांनी खिचडी घेतली आणि खिचडी घेतल्याच्या नंतर मुलांसाठी एक आनंदाची पर्वणी होती. आणि दरवर्षी आम्हाला एक पालक झोका बांधून देतात नागपंचमीच्या दिवशी आणि आज नागपंचमी आहे. आपले सगळे सण जे आहेत भारतातले, प्रत्येक धर्मीयाचे सण हे सगळे शेतीशी कृषीशी निगडीत आहेत. तसाच आजचा हा नागपंचमीचा सण, ज्याला सापाची किंवा नागाची पूजा केल्या जाते, कारण नाग हा किंवा साप हा शेतकऱ्याच्या शेतकऱ्याचा मित्र आहे आणि म्हणून कृषी संस्कृतीशी निगडीत हा सण संपूर्ण भारतभर आणि भारताबाहेरसुद्धा, नेपाळसारख्या देशातसुद्धा साजरा केला जातो. परंतु आमची सर्वांची मुलांची या झोक्याने फार मज्जा केली, कारण हल्ली हे झोके दिसत नाहीत. अनेक ठिकाणी जेव्हा वीस पंचवीस वर्षाच्या आधीचा काळ होता तेव्हा प्रत्येक गावामध्ये कुठेही जा झोकेच झोके असायचे.
तुडू करायली.
छोटंसं झाड असेल, छोटं लाकूड असेल आणि काहीच बांधायला जर नसेल तर दोन डिळ्या रोवून त्याला झोके बांधले जायचे. परंतु सध्या गावात जर आपण फिरलं तर कुठेतरी एखादा दोन झोका आपल्याला दिसतो आणि कदाचित पुढच्या पंधरा वीस वर्षामध्ये हे चित्रसुद्धा नाहीसं झालेलं आपल्याला दिसू शकते.
बस ना, बस ना, हा तसं.
कारण कुठलाही सण हा कुठली तरी गोष्ट शिकवून जाते, फिटनेस शिकवून जाते. आता हा झोका चढवणे ही जी मुलं आपण पाहतो या वयामध्ये वीस पंचवीस तीस वर्षाच्या आधीची मुलं झोका हा एकदम नाईंटी डिग्रीमध्ये होईपर्यंत चढवायचे, परंतु या मुलांना झोकेसुद्धा पाहिजे असे चढवता येत नाही.
घे झोका मोठा घे, घे झोका.
त्याचं कारणच असं आहे की हातात नसेल, म्हणजे सराव जर नसेल तर ती गोष्ट येत नाही, म्हणून झोकेच नाहीत. हा एक कसरतीचा भाग आहे, स्नायू बळकट करण्याचा सुद्धा एक भाग आहे, परंतु ह्या गोष्टी होत नाहीत. हल्ली गावामध्ये सुद्धा, शहर तर सोडाच, शहरामध्ये तर फक्त गार्डनमध्ये छोटे छोटे जे झोके असतील तेवढेच, किंवा अलीकडील काळामध्ये जे वॉटर पार्कमध्ये किंवा ॲडव्हेंचर पार्कमध्ये जे आहेत तेवढेच, परंतु नॅचरली झाडाला बांधलेले झोके तुम्हाला कमी दिसतात. तर आमच्या शाळेमध्ये एका पालकाने झोके बांधून दिले, त्याचा मनमुराद आनंद मुलांनी घेतला.
काहून उभं राहून खेळता येत नाही का तुला?
आजचे जेवढे खेळाचे तास होते म्हणजे साडेचार ते पाच आणि दुपारी खिचडीच्या नंतर हे सर्व आम्ही मुलांना खेळवलं.
ज्याला ज्या पद्धतीने खेळता येते त्या पद्धतीने ते त्यांना आम्ही खेळवलं. ज्याप्रमाणे बैलपोळा हे बैलाला समर्पित असते, बैल कष्ट करते आपल्यासाठी आणि म्हणून तो सण त्याला समर्पित आहे, तसं आजचा हा नागपंचमी सण हा नागाला समर्पित आहे. म्हणून आज म्हणजेच <clears throat> Krishna पक्षाला नागपंचमी साजरी करतात आणि हा एक उत्सवाचा भाग आहे. चांदी, दगड, लाकूड किंवा चित्रापासून किंवा दगडापासून बनवलेल्या नाग किंवा सर्पदेवतेला दुधाने आदरपूर्वक स्नान किंवा अभिषेक केले जाते आणि कुटुंबाच्या कल्याणासाठी त्यांचे आशीर्वाद मागितले जातात. आता हा एक श्रद्धेचा भाग आहे, कारण नाग हा एक प्राणी आहे आणि त्याला ज्या श्रद्धेनं आपण पूजतो त्या श्रद्धेची त्या श्रद्धेनुसार त्याला देव मानायचं की त्याला प्राणी मानायचं किंवा त्याला आपल्या संस्कृतीचा भाग मानायचं हे ज्याच्या त्याच्यावर आहे. परंतु एक गोष्ट निश्चित आहे की सगळे सण आहेत भारतातले, हे सगळे कृषीशी निगडीत आहेत. जसं की हे नागपंचमी नागपंचमी आहे, त्यानंतर बैलपोळा पुढे येतो, त्यानंतर गौरीपूजनसुद्धा येते. हे सगळे जे आहेत सण हे कृषीशी निगडीत आहेत. तर हा आनंद जेव्हा आम्ही लहान असताना हाताला फोड येईपर्यंत, हात सोलेपर्यंत आम्ही घ्यायचो, परंतु अलीकडच्या मुलांना हा आनंद कमी मिळतो. काही मुलं ओ झोक्यावर उभं राहून झोका खेळतात, चढवतात. काही मुलांना ते जमत नाही. तो सरावाचा भाग आहे आणि शारीरिक कष्टसुद्धा यानं खूप छान होतात, म्हणजे सराव कसरत ज्याला म्हणू आपण तीसुद्धा होते. पहिल्या वर्गापासून तर सातव्या वर्गापर्यंत सगळ्या मुलांनी हा झोका खेळला. आजच्या दिवशी स्त्रिया म्हणजे <clears throat> या सणाच्या निमित्तानं आधीच्या काळामध्ये म्हणजे आता हल्ली कमी झालं ते, विवाहित बहिणीला तिच्या माहेरचे घेऊन जात होते, अशी भारतात पद्धत आहे. अनेक ठिकाणी आताही आहे, परंतु सध्या अनेकांना कामच जास्त झाल्यामुळे ह्या गोष्टी थोड्याशा कमी पडलेल्या आहेत. परंतु स्त्रिया व मुली झाडाला झोके बांधून गाणे म्हणत झोके घेतात, पूजेला जाण्यासाठी मेहंदी वगैरे लावतात. हौसेचा भाग आहे हा. आणि सगळे सण हे फक्त आपली हौस, मज्जा आणि आनंद साजरा करण्यासाठी असते.
यावर अनेक लोकगीतेसुद्धा झालेले आहेत. म्हणजे नागपंचमीला जसं की पंचमीच्या सणाला बंधू आल्यात नियाला, बंधू आल्यात नियाला, रजा द्या मला जायाला, असे अनेक साहित्यिक किंवा लेखक वगैरे असतात ना, त्यांच्या तोंडी हे अनेक जे लोकगीत आपण ऐकत असतो. सासू म्हणते मला विचारतीस, विचार तुझ्या सासऱ्याला, सासरा म्हणे मला काय विचारतीस, विचार तुझ्या पतीला, असे छान छान गीत जसं की भुलाबाया वगैरे असतात त्याला असेच गाणे असतात. तसे या नागपंचमीच्या सणालासुद्धा खेड्यामध्ये अनेक लोकगीत म्हटले जातात. भावगीतसुद्धा आहे जे स्वतः गदी माडगुळकरांनी लिहिलं होतं. कुठलं? फांद्यावरी बांधिले ग मुलींनी हिंदोळे, पंचमीचा सण आला डोळे झाले माझे ओले. नाही, पंचमीचा सण आला डोळे माझे झाले ओले. फांद्यावरी बांधिले ग मुलींनी हिंदोळे, पंचमीचा सण आला डोळे माझे ओले, असं गदी माडगुळकर यांनी जे लिहिलेलं गीत आहे ते गजानन वाटवे यांनी गायलेलं आहे. आणि अनेक चित्रबीत चित्रपटगीतसुद्धा झालेले आहेत तयार. चल ग सये वारुळाला वारुळाला, नागोबाला पूजायाला पूजायाला, असे अनेक गीत आपल्या नागपंचमी सणाचे तयार झालेले आहेत. सगळे सण हे मानवाच्या आनंदासाठी आहेत आणि निसर्गाचं संरक्षण करण्यासाठी सुद्धा आहेत. कारण सगळ्याच सणाच्या मुळाशी निसर्गाचं रक्षण करणे हेच आहे. कारण सापाला देव मानायचं कारण यासाठी की सापाला शेतकऱ्याने दुश्मन न समजता त्याला मारू नये, कारण शेतातले उंदीर साप खातो. जवळपास एका वर्षात साप हा एका हजारापेक्षा जास्त उंदीर खातो असं म्हटले जाते. तर विचार करा, शेतातलं जे अन्नधान्य नासधूस करणारे उंदीर आहे त्या उंदराचा कर्दनकाळ म्हणजे साप आहे. त्यामुळे सापाला मित्र मानायला पाहिजे आणि म्हणून त्याची पूजा. आणि जिथं देवत्व प्राप्त करण्यासाठी किंवा ज्याला देव मानले जाते तिथे साप मारल्या जात नाही. असं आपल्यापेक्षाही आधीचे आपले जे पूर्वज होते त्यांना त्यांची श्रद्धा असायची प्रत्येक गोष्टीवर. जसं की वडाचं झाड, पिंपळाचं झाड, त्याच्यानंतर उंबराचं झाड, यांना ऋषी म्हटलं जाते. यांना तोडायचं नाही, यांना तोडलं तर जाळायचं नाही, आणि जाळायचंच नाही म्हटल्याच्या नंतर ते तोडल्या जायचे नाही. त्यामुळेच त्या झाडाचं संरक्षण होते. आता याच झाडाचं संरक्षण का करायचं जास्त? कारण सगळ्यात जास्त ऑक्सिजन यांच्याकडनं मिळतो, सगळ्यात जास्त पर्यावरणपूरक हीच झाडं आहेत. त्यामुळे या झाडाचं संरक्षण करण्यासाठी त्यांना अक्षरशः ऋषीचा दर्जा म्हणजे देवत्वाचा दर्जा देण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणून भगवान गौतम बुद्ध यांनासुद्धा पिंपळाच्या झाडाखालीच ज्ञानप्राप्ती झाली होती. आपण जर शेगावला गेलो तर गजानन महाराजाच्या मंदिरामध्ये औदुंबर नावाचा उंबर आहे, तिथेसुद्धा उंबराचं झाड आहे. त्यानंतर आपण सगळ्यात मोठं सगळ्यात मोठा ऋषी म्हणजे वडाचं झाड, त्यालासुद्धा देवत्वाचा दर्जा दिला. त्याचे कारणच हे आहेत की आपलीच कृषी संस्कृती आहे आणि कृषी संस्कृतीची आधीपासून विज्ञान अलीकडे आलं, चार पाच हजार वर्षाच्या आधीपासूनच आपल्या पूर्वजांना ह्या गोष्टी कळायला लागल्या होत्या आणि तेव्हापासून त्यांनी या गोष्टीचं महत्त्व जाणून त्या सर्व वृक्षाला देवत्वाचं रूप दिलं. अशा प्रकारे आजचा हा सण जो आहे हा नागपंचमीचा आहे. नागाला नागाचं संरक्षण करण्यासाठीचा आहे, आनंद साजरा करण्यासाठीचा आहे. मुलांना झोके बांधले जातात, स्त्रिया छान छान वारुळाच्या भोवती जमून गाणे म्हणतात. अलीकडे वारूळसुद्धा कमी झालेले आहेत आणि एकदा काही नऊवारी लुगडे नेसणारी पिढी संपली की वारुळाचे गाणेसुद्धा त्यांच्यासोबत संपतात की काय असं झालेलं आहे. अलीकडील काळामध्ये खूप जास्त प प्रमाणामध्ये सगळे शिक्षकसुद्धा आमच्या शाळेतले शेवटी शेवटी त्या झोक्याचा आनंद घेतलेला आहे. हे मॅडम आहेत, त्यानंतर दुसऱ्या मॅडमसुद्धा आहेत, मुख्याध्यापक आहेत, मदतनीससुद्धा आहेत, शापुवा मदतनीस, सगळ्यांनीसुद्धा आनंद घेतलेला आहे. वारुळाचे गाणे आजकाल पंचमीच्या दिवशी खेड्यामध्ये म्हटले जाते, शहरामध्ये तर ह्या गोष्टी दुरापास्त आहेत, त्यांना कुठल्याही गोष्टीचा म्हणजे खबरही नाही. त्यामुळेच म्हणतो एकदा का ही नऊवार लुगडे नेसणारी आणि डोक्यावरून पदर घेणारी ही पिढी संपली की त्यानंतर मात्र वारुळाचे गाणे असतील किंवा जात्यावरचे ओव्या असतील हे त्यांच्यासोबतच संपलेले असतील. अलीकडील काळामध्ये अनेक पुस्तकं वगैरे निघालेले आहेत, परंतु ते पुस्तकं कोणी वाचत नाही. नवीन स्त्रिया त्या वाचत नाहीत, पाठांतर करत नाहीत ते गाणे. सहजच बसल्या बसल्या जात्यावर बसल्याच्यानंतर जसं उभी येते अशी एक जुनी म्हण आहे, त्याप्रमाणे आपल्या जुन्या स्त्रियांना ते म्हणता यायचे. आमचे मुख्याध्यापक विजय देशमुख सर यांनीसुद्धा आनंद घेतला. मुलांनी खूप टाळ्या वाजवल्या सगळ्यांसाठीच. मुलांमध्ये मिसळून राहिल्याच्या नंतर मुलांना शाळा आपलीशी वाटते. सगळे मुलं आनंदाने नाचत आहेत. तर या प्रकारे हा नागपंचमी सण आहे. या नागपंचमी सणाच्या औचित्याने दरवर्षी आमच्या शाळेमध्ये हा झोका बांधला जातो आणि मी सुद्धा थोडा आनंद घेतला, परंतु यावर्षी थोडीशी दोरी लहान असल्यामुळे थोडं आवर्त घेतलं, नाहीतर नव्वदच्या डिग्रीमध्ये झोका जाईल एवढा झोका नक्की चढवता येते आम्हाला. कारण लहानपणापासून अनेक झोप्या झोके खेळले, हाताला फोड येईपर्यंत, अक्षरशः हात सोलेपर्यंत दिवसभर झोक्यावर राहायचो.
परंतु हल्लीच्या मुलांना ते उपभोगायला मिळत नाही. अलीकडच्या काळामध्ये मुलांनासुद्धा खूप जास्त जपल्या जाते आणि ते व्यवस्थितसुद्धा आहे आपापल्या हिशोबाने.
म्हणा ना.
तर व्हिडिओ आवडला असेल अशी आशा करतो. आपण हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ इतरांना पाठवा आणि पुन्हा एकदा लवकरच भेटू अशाच एका शैक्षणिक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र आणि नागपंचमीच्या सर्वांना शुभेच्छा.